तर श्रावण महिना विशेष आज आपण कांदा लसूण विरहित थाळी पाहणार आहोत. तर बऱ्याच जणांकडे श्रावण महिना पूर्ण किंवा चातुर्मास पूर्ण कांदा लसूण खात नाही, तर त्यांच्यासाठी ही खास थाळी अगदी 1.5 तासात तयार होते. तर या ठिकाणी इथे मी पहिल्यांदा कुकर लावून घेणार आहे. इथे आपल्याला चुक्याचं वरण कुकरला लावून घ्यायचं आहे. तर 2 कप इथे मी चुका घेतलेला आहे, यालाच आंबट चुका सुद्धा म्हणतात. तर डाळीमध्ये पाव कप इथे मी मुगाची डाळ, पाव कप तुरीची डाळ, पाव कप शेंगदाणे, पाव कप चणा डाळ घेतलेला आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. चुका आणि डाळी एकत्रित करून घ्यायचं आहे. 2 कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. यासोबत आपल्याला भात सुद्धा लावून घ्यायचा आहे. तर 2 कप इतकं तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आता डाळीसोबत आपल्याला भाताचा डबा सुद्धा लावून घ्यायचा, म्हणजेच तांदळाचा डबा सुद्धा लावून घ्यायचा आहे. कुकरच्या तळाशी पाणी टाकून घेतलेलं आहे, स्टँड ठेवलेला आहे, वरणाचा डबा खाली आणि भाताचा डबा वर ठेवलेला आहे. त्यावर झाकण लावून परत कुकरचं झाकण लावलेलं आहे. गॅसचा फ्लेम मोठा ठेवून आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला कणिक तिंबून घ्यायचं आहे किंवा पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण 8 ते 10 चपाती होतील इतकं पीठ घेतलेलं आहे. तर साधारण मूठभर पीठ घेतलं की एक चपाती होते, त्यानुसार इथे मी पिठाचं नियोजन करून घेतलेलं आहे. आणि थोडंसं मीठ टाकून लागेल तसं पाणी टाकून पीठ फक्त वलवून घेतलेलं आहे. जास्त तिंबत वगैरे बसायचं नाही, कारण आपल्याला लास्टला चपात्या करायचं आहे. त्यावेळेसपर्यंत आपलं पीठ छान भिजलं जातं. थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे वरतून. आता झाकून ठेवूया आणि त्याचबरोबर आता याला बाजूला ठेवून आता शेवयाची खीर करूया. तर गोडाचा पदार्थ सुरुवातीला करून घेतलं की आपल्याला सगळं काम पटकन होतो. तर या ठिकाणी दुसऱ्या गॅसवर मी इथे कढईमध्ये साधारण एक 3 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि रेडीमेड शेवई घेतलेली आहे 2 कप इतकं. तर इथे गोडाचा पदार्थ तुम्हाला किती करायचा आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तुपामध्ये हे शेवई छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे शेवयाच्या खिरीला छान असं चव येते. नेहमीची शेवई तर तुम्ही केल्याच असताल, या पद्धतीने कस्टर्ड शेवई एकदा नक्की करून पहा. तर छान लालसर असं हे तुपात भाजल्यानंतर इथे मी साधारण लिटरभर इतकं दूध टाकून घेत आहे. तर दूध सुरुवातीला मी छान गरम करून परत थंड केलेलं आहे. ते थंड झालेलं दूध यामध्ये टाकून घेतलेलं आहे. दूध नेहमी डायरेक्ट टाकायचं नाही, छान गरम करून घ्यायचं, त्यानंतर त्याला आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता दूध टाकल्यानंतर सगळी शेवई छान व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करायचं, सतत हलवत राहायचं जेणेकरून शेवई एकाच ठिकाणी बसणार नाही. आणि सोबतच इथे मी साखर टाकून घेतलेलं आहे. तर 0.75 कप इतकं साखर टाकून घेतलेलं आहे. गोडीचं तुमच्या आवडीनुसार तुम्हाला खीर कितपत गोड आवडते त्यानुसार तुम्ही टाकून घेऊ शकता. सतत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे जेणेकरून शेवई छान शिजेल. त्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूटमध्ये काजू, बदाम, मगजबी आणि सोबतच किशमिश आणि देवडांगराच्या बिया किंवा पंपकिन सीड टाकून घेतलेला आहे. आता खीर शिजेपर्यंत कस्टर्ड तयार करून घेऊया. तर इथे मी घेतलेल्या दुधापैकी साधारण एक कपभर इतकं दूध काढून ठेवलेलं होतं. पाव कप कस्टर्ड पावडर यामध्ये टाकून मिक्स केलेलं आहे. शेवई पूर्ण शिजलं की लास्टला आपल्याला हे कस्टर्डचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करायचं. तर कस्टर्ड टाकलं की लगेचच हे छान दाटसर होतो, त्यासाठी सुरुवातीला शेवई छान शिजून घ्यायचं, नंतर लास्टला आपल्याला हे कस्टर्ड पावडर टाकून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त दाटसर असं हे खीर तयार झालेलं आहे, नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं. आता इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहे. कुकर थंड करायला बाजूला ठेवूया. भाजीसाठी मी आधीच चिरून ठेवलेलं होतं. तर 4 मध्यम आकाराची शिमला मिरची चिरून घेतलेलं आहे आणि एक मध्यम आकाराचा बटाटा किंवा आलू त्याच्यासुद्धा साल काढून फोडी चिरून घेतलेला आहे. तर याची साईज बारीक ठेवायची म्हणजे पटकन वाफल्या जातो. मुठभर कोथिंबीर, मुठभर इथे मी मेथीची भाजी ते सुद्धा बारीक चिरून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये साधारण एक 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि त्याचबरोबर बटाट्याच्या किंवा आलूच्या फोडी आणि कोथिंबीर आणि त्याचबरोबर मेथीची भाजीसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर बटाटा शिजण्यासाठी थोडंसं वेळ लागतो, तेलामध्ये परतून घेतल्यामुळे पटकन शिजतो. शिमला मिरची शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजल्या जाते. त्यानुसार पहिल्यांदा ते परतून घ्यायचं, हलकंसं नरम झालं की परत आपल्याला शिमला मिरची टाकून ते सुद्धा परतून घ्यायचं आहे. तर इथे मी एक मध्यम आकाराचा पिकलेला टोमॅटो चॉपरमधून चॉप करून घेतलेला आहे, ते टाकून घेतलेलं आहे. पावडर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला किंवा भाजीला जो कोणता मसाला तुम्ही कांदा लसूण विरहित वापरता ते वापरू शकता. आणि अर्धा चमचा इथे मी धने पावडर टाकून घेतला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच इथे मी साधारण एक वाटीभर इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर एक चमचाभर इतकं आलं किसून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आता गॅसचा फ्लेम कमी करून तेल साईडला सुटेपर्यंत आणि सगळे जिन्नस छान नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सगळं जिन्नस छान असं नरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. बटाट्याच्या फोडीलाच वेळ लागतो. तर या ठिकाणी इथे बटाट्याच्या फोडी छान असं वाफल्या गेलेल्या आहेत किंवा नरम झालेले आहेत. आणि सोबतच इथे मी कांदा लसूण विरहित वाटण तयार केलेला होता, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. ते वाटण साधारण 3 चमचे इतकं टाकून घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे नसेल तर दाण्याचा कूट तुम्ही 3 चमचे टाकून घेऊ शकता. सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि तेल साईडला सुटेपर्यंत आणि यामधलं पाणी पूर्ण आटेपर्यंत मी शिजवून घेतलेलं आहे. तर इथे आपली लफतफी ही भाजी तयार झालेली आहे. आता भाजीला साईडला ठेवूया. आता ताटामध्ये आणखीन मस्त चटपटीत असं खमंग तयार करणार आहोत, ते म्हणजे पालक मेथीच्या वड्या. तर एक कपभर इतकं पालक आणि त्याचबरोबर अर्धा कप इतकं मेथीची भाजी, मूठभर इतकं कोथिंबीर घेतलेलं आहे. स्वच्छ पहिल्यांदा धुवून बारीक चिरून घेतलेलं आहे. एका टोपल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यासाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या, एक चमचाभर जिरे, मुठभर कोथिंबीर आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि 1 इंचाचं आलं घेतलेलं आहे. पाणी न टाकता आपल्याला छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला यामध्ये टाकायचं आहे साधारण पाऊण कप इतकं बेसन पीठ, अर्धा कप इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामध्ये हलकंसं हळद मिक्स झाली होती म्हणून थोडंसं पिवळसर दिसत आहे. आणि तयार करून घेतलेलं वाटण, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर 2 चमचे लिंबाचा रस यामध्ये टाकून सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर सुरुवातीला आपल्याला याच पद्धतीने मिक्स करायचं आहे. पालक मेथीला स्वतःचं पाणी असतो, त्यानंतरच आपल्याला पाणी टाकायचं. मिक्सरच्या भांड्यात साधारण एक पाव कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला एक छान पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि थोडंसं तेल लावायचं आहे आणि याचे लांबट असे गोळे तयार करून घ्यायचे आहे किंवा लाटामध्ये सुद्धा हे वडीचं मिश्रण तुम्ही थापून वाफून घेऊ शकता. त्यानंतर आता या लाटीला किंवा लांबट गोळ्याला मी तिळामध्ये छान घोळून घेतलेलं आहे, वरच्या साईडला लावून घेतलेलं आहे. याच पद्धतीने सगळ्या पिठाचे आपल्याला लांबट असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आणि आता चाळणीमध्ये याला ठेवून घेतलेलं आहे. चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे याला चिटकणार नाही आणि थोडंसं अंतरावर आपल्याला ठेवायचं आहे. वाफल्यानंतर ते साईज थोडीशी मोठी होते. तर या ठिकाणी आता ढोकळा ज्या पद्धतीने वाफून घेतात त्याच पद्धतीने वाफून घ्यायचे. कढईमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, स्टँड ठेवलेलं आहे. तयार करून घेतलेली जी चाळणी आहे ते यावर ठेवायची आणि गच्च झाकण लावायचं आणि गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून साधारण एक 15 मिनिटासाठी वाफून घ्यायचं आहे. तर इथे कुकर थंड झालेला आहे, भात सुद्धा मस्त शिजला गेलेला आहे. थोडंसं आमच्या इथं मोकळा आवडतो, त्यामुळे मी मोकळा सुटसुटीत शिजवून घेतलेला आहे. तुम्हाला जर चिकट आवडत असेल तर त्यानुसार तुम्ही भातामध्ये पाणी टाकू शकता. आता हे चुक्याचं वरण तयार करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला याच पद्धतीने विस्करने किंवा चमच्याने पळीने आपल्याला छान घोटून घ्यायचं आहे. एकसारखं हे डाळ तयार होतो. त्यानंतर आता वरणाला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये साधारण 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची साधारण एक 5 ते 6 मूठभर कोथिंबीर, 1 इंचाचा आलं मिक्सरला फिरवलेलं होतं, त्याचा ठेचा यामध्ये टाकून एखादा मिनटं परतून घेतलेला आहे. चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा इथे मी हळद टाकून घेतलेला आहे. पावडर मसाले सगळं तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. छान असं परतून घेतल्यानंतर शिजून घेतलेलं जे चुक्याचं वरण किंवा डाळी होत्या ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गरजेपुरतं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तुम्हाला कितपत हे चुक्याचं वरण दाटसर आणि पातळ आवडते त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून छान हे खळखळून उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं. इथे आपलं चुक्याचं वरण तयार झालेलं आहे. तर इथे आपले मेथी आणि पालकचे वडे सुद्धा तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, चेक करायचं टूथपिक वगैरे टाकून. तर इथे कोरडं निघत आहे म्हणजे आपलं हे मेथीचे वडे तयार झालेले आहेत. तर या रोलला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्यावर किंवा कोमट गरम असते वेळेस तुम्ही कट करून घेऊ शकता. अगदी गरम असते वेळेस कट करताल तर याचे तुकडे पडू शकतात. तर या ठिकाणी कट करून घेतलेलं आहे आणि तेल आधीच मी गरम करायला ठेवलेलं होतं आणि मध्यम गॅसवर आपल्याला छान लालसर होईपर्यंत हे वड्या तळून घ्यायचं आहे. तर मध्यम गॅसवर तळून घेतल्यामुळे छान कुरकुरीत हे वड्या तयार होतात. तर नेहमी तुम्ही कोथिंबीर वडी तर केलेच असताल, या पद्धतीने पालक मेथीचे वडे एकदा नक्की करून पहा, तोंडाला नक्कीच चव. इथे आपले पालक मेथीचे वडे तयार झालेले आहेत. पीठ सुद्धा छान भिजल्या गेलेलं आहे. आता इथे मी कोरडं पीठ गव्हाचं घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे. तुम्हाला चपाती कितपत छोटी मोठी आवडते त्यानुसार पिठाचा उंडा घ्यायचा, छान असं पेढ्याप्रमाणे करायचा आणि छोटी चपाती लाटून घ्यायची सुरुवातीला.
तर पीठ टाकून छान कोरडं पीठ टाकलं की व्यवस्थित सरसर सरकला जातो आणि त्याचबरोबर याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. छोट्या यावर थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे, फोल्ड करायचं आहे, परत यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि परत कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि डबल घडी करायची. म्हणजे इथे आपण घडीची चपाती करत आहोत आणि याचे काठं व्यवस्थित जोडून घ्यायचं, म्हणजे भाजते वेळेस यामधून हवा जाणार नाही. आणि त्याचबरोबर थोडंसं याला कोरडं पीठ लावायचं आणि आपल्याला चपाती एकसारखी लाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण त्रिकोणी घडी केलेली होती, त्याला गोलाकार करून घ्यायचं. त्यानंतर त्याचे काठं व्यवस्थित लाटून गोल गोल चपाती फिरवत या पद्धतीने एकसारखी लाटून घ्यायचं आहे. तर मी तवा आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. त्यानंतर यावर चपाती टाकून घेतलेली आहे. हलकंसं वरच्या साईडला बुडबुडे दिसू लागले, भाजल्यासारखं वाटू लागलं की आपल्याला पलटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता छान असं चपाती फुगू लागली की आपल्याला थोडंसं तेल किंवा तुपाचा हात लावायचा याला. तर या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेलाचा आणि तुपाचा वापर करू शकता. त्यानंतर चपाती थोडीशी फुगली की त्यामधली थोडंसं हवा काढायचा, नाहीतर पलटवते वेळेस आपल्या हाताला याचा वाफ धावू शकतो. या ठिकाणी छान असं खरपूस चपाती भाजून घ्यायचं किंवा तुम्हाला आवडीनुसार तुम्ही चपाती भाजून घेऊ शकता. चला तर मग सगळा स्वयंपाक झालेला आहे, ताट वाढून घेऊया. मस्त कुरकुरीत असे आपली ही मेथी आणि पालकची वडी आणि शिमला मिरची बटाट्याची भाजी, चुक्याचं वरण, कस्टर्ड सेवई, भात, चपाती, पापड आणि त्याचबरोबर भातावर थोडंसं साजूक तुपाची धार. तर साधी सोपी थाळी आहे आणि 1.5 तासात पटकन तयार होतो. तर असा जर तुम्ही नियोजन करताल तर तुमचं नक्कीच स्वयंपाक पटकन होईल. 5 ते 6 जणांना पुरेल इतका हा स्वयंपाक तयार होतो. तर ही साधी थाळी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.